सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ओबीसींना दिलासा, सत्तावीस टक्के राजकीय आरक्षणासह निवडणुकांना मंजुरी. ओबीसी समाजासाठी आजचा दिवस अत्यंत ऐतिहासिक ठरला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गेल्या वेळच्या निवडणुकांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसींना देण्याचा निर्णय घेत दिला होता आणि हा राजकीय हक्कांना पुन्हा एकदा बळ मिळालेलं आहे. राज्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घेण्यात याव्यात आणि त्यामध्ये ओबीसींना पूर्वीप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षण मिळावे असा स्पष्ट आदेश आज सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. ओबीसींच्या राजकीय आरक्षणासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या लढ्याला माजी खासदार समीर भुजबळ यांनी विशेष पाठपुरावा केला होता. सुनावणी दरम्यान समीर भुजबळ, माजी सनदी अधिकारी महेश झगडे, ॲडव्होकेट मंगेश ससाने हे दिल्लीत उपस्थित होते. त्यांनी वकिलांशी चर्चा करून ओबीसी समाजाची भूमिका प्रभावीपणे मांडली. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचं स्पष्ट दिसून येते. दरम्यान गेल्या आठवड्यात केंद्र सरकारने ओबीसींसाठी जातनिहाय जनगणना घेण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर आज सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय आल्याने ओबीसी समाजासाठी सलग दोन मोठे निर्णय झाले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले, आजचा दिवस ओबीसी समाजासाठी अतिशय आनंदाचा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे ओबीसींच्या राजकीय अस्तित्वाला आणि अधिकाराला बळ मिळालं आहे. हा लढा यशस्वी झाल्याबद्दल आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे मनपूर्वक आभार मानतो.
मला खूप आनंद आहे आणि विशेषतः महात्मा फुले समता परिषदेचा अध्यक्ष म्हणून तर मला अधिकच आनंद आहे. एकतर या सगळ्या निवडणुका ज्या आहे, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती यांच्या होणार आहे, हा एक आनंद. पण त्याहीपेक्षा दुसरा की एवढ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आमचं आरक्षण जे आहे कमी होत होतं. मागे तर एकदा ब्याण्णव ठिकाणी आमचं आरक्षण शून्य आरक्षण घेऊन आम्हाला निवडणुकांना आम्ही समोर गेलो. तर यावेळेला समता परिषदेच्या वतीनं आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा काही मोठे वकील उभे केले आणि विशेषतः समीर भाऊ भुजबळ, महेश झगडे ही सगळी मंडळी जी आहे ह्या सुप्रीम कोर्टामध्ये हजर होती. कालपासूनच त्यांनी ज्या वेगवेगळ्या वकिलांना भेटून आपली भूमिका आणि आपले अधिकार, होणारा अन्याय यांच्या बाबतीमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं आणि त्यानुसार आज जवळपास सर्वच जे पार्टीज होत्या, म्हणजे सरकारपासून सर्व पार्टीज, अगदी तुषार मेहता असतील किंवा इतर काय सगळे काय, सगळ्यांनीच आज कबूल केलं की ठीक आहे, जसं पूर्वी ओबीसींना आरक्षण होतं, भटक्या भक भटक्या विमुक्तांना आरक्षण होतं बाठिया कमिशनच्या अगोदर, त्याप्रमाणे सगळ्या ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना या पुढच्या निवडणुकांमुळे मध्ये आरक्षण मिळणार असं सुप्रीम कोर्टाने आज जजमेंट दिलं. आणि त्यामुळे जसा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला त्याचप्रमाणे आमच्या आरक्षणाचा सुद्धा मार्ग मोकळा झाला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.